Leave a nigga humble like them, we can drop, cause we can rumble like Jackie in the Bronx, we gon'
It's about drive, it's about power.
Okay, तर गाईज तुम्ही आता जो व्हिडिओच्या स्टार्टिंगला जो व्हिडिओ बघितला हा व्हिडिओ इंस्टाग्राम रीलवरती सध्याला खूप व्हायरल होत आहे. जर तुम्ही पण अशाच प्रकारे इंस्टाग्राम रीलवरती व्हिडिओ बनवून अपलोड केला तर तुमचा पण व्हिडिओ व्हायरल व्हायचे खूप चान्सेस आहे. जर तुम्हाला पण अशाच प्रकारे रील्स व्हिडिओ बनवायचा असेल एकदम सोप्या पद्धतीने तर तुम्हाला या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघावं लागेल. आणि हा जो व्हिडिओ CapCut ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला ट्युटोरियल बघायला मिळत असेल यूट्यूबवरती, पण मी तुम्हाला इंस्टाग्राममध्येच कसा बनवायचा ते आज तुम्हाला मी शिकवणार आहे. तर तुम्हाला जास्त काही करायचं नाही, फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे, ठीक आहे. आणि तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करायचं आहे. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम तर असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करायचं आहे, कारण की तुम्हाला आपल्या चॅनलवरती असेच मराठीमध्ये व्हायरल रीलचे ट्युटोरियल बघायला मिळतील. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. कोणती स्टेप कळली नाही, काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला कमेंट करा, जो पण तुमचा प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह करायचा प्रयत्न करेल. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
Powerful people make places powerful.
Okay, तर गाईज आपल्याला आपलं इंस्टाग्राम अकाउंट जे आहे, इंस्टाग्राम ॲप ओपन करायचं आहे. बघू शकता तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. सगळ्यात पहिले इंस्टाग्राम तुम्हाला तुमचं जे अकाउंट आहे, इंस्टाग्राम ॲप आहे ती तुम्हाला ओपन करायची. माझं नेटवर्क थोडंसं स्लो आहे, तो थोडासा टाईम लागतोय. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता एक ऑप्शन दिसत असेल, बघू शकता इथं तुम्हाला रीलचं ऑप्शन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करून टाकायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर इथे कॅमेऱ्याचं ऑप्शन दिसत असेल वरती, या कॅमेऱ्याच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर बघू शकता तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. आल्याच्या नंतर इथे तुम्हाला बघू शकता एक इफेक्टचा ऑप्शन दिसत असेल, बघू शकता यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे किंवा तुम्हाला इकडे या साईडला पण शो होऊ शकतो. तर इथं तुम्हाला जिथे कुठे इफेक्टचा ऑप्शन शो होईल त्यावरती तुम्हाला इफेक्टमध्ये क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथे बघू शकता एक सर्च ऑप्शन दिसत असेल तुम्हाला, या सर्च ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला इथं सर्चमध्ये लिहायचं आहे. बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने मी जसं टाईप करतो तशा प्रकारे तुम्हाला लिहायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे, आणि पुढं लिहायचं आहे तुम्हाला CapCut, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे, आणि इथं हा इफेक्ट ॲड होऊन जाईल, ठीक आहे. म्हणजे इथं हा इफेक्ट तुम्हाला दिसेल, या इफेक्टवरती सिम्पली तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथे बघू शकता इथे एक सेवचं ऑप्शन दिसत असेल, बघू शकता तुम्हाला या सेवच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर बॅक यायचं आहे. बॅक केल्याच्या नंतर तुमचा इफेक्ट इथं काय म्हणते सेव्ह होऊन जाईल, सॉरी. सेव्ह झाल्याच्या नंतर इथे तुम्हाला बघू शकता एक ऑप्शन दिसत असेल, इथं बघू शकता इफेक्टचं, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमचा व्हिडिओ बनवायला स्टार्ट होऊन जाईल. तर सिम्पल मी यावरती क्लिक करतो आणि तुम्हाला प्रोसेस दाखवतो पुढं.
तर इथं बघू शकता आपला व्हिडिओ पूर्ण बनवून रेडी झालेला आहे. इथे बघू शकता तुम्हाला अशा प्रकारे हा इफेक्ट ॲड होऊन जाईल आणि इथे बघू शकता तुम्हाला दिसत पण असेल खाली तुमचा व्हिडिओ पूर्ण बनवून रेडी झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता एक नेक्स्टचं ऑप्शन दिसत असेल, यावरती तुम्हाला सिम्पली क्लिक करायचं, नेक्स्ट करून टाकायचं. ठीक आहे, नेक्स्ट केल्याच्या नंतर तुमचा व्हिडिओ पूर्ण बनून रेडी झालेला आहे. त्यानंतर तुम्ही इथं कवरवरती जाऊन तुम्हाला जर कवर चेंज करायचा असेल, फोटो इथं यामधला दुसरा कोणता कवर ठेवायचा असेल ते तुम्ही ठेवू शकता, तुमच्या हिशोबाने जे तुम्हाला ठेवायचं असेल ते. ठीक आहे, तर सिम्पली मी इथं अशा प्रकारे हा कवर ठेवतो आणि नेक्स्ट करतो. ठीक आहे, नेक्स्ट केल्याच्या नंतर इथं तुम्हाला जे पण टॅक्स वगैरे लावायचं असेल, जे पण टायटल द्यायचं असेल तुम्हाला, म्हणजे इथं जे पण टाकायचं असेल ते टाकू शकता. आणि टाकल्याच्या नंतर इथं तुम्हाला खाली बघू शकता हे ऑप्शन ऑफ करायचं आहे आणि इथं तुम्ही बघू शकता शेअर टू रील्समध्ये ऑप्शन करून तुम्ही तुमचा व्हिडिओ डायरेक्टली रीलवरती अपलोड करू शकता. तर तुम्हाला समजलं असेल की अशा प्रकारे व्हिडिओ कसा क्रिएट करायचा. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.